नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज ग्रेट भेट आहे ती म्हणजे आमचे सुदेशजी चौधरी. सुदेश चौधरी यांचं मी जागर मराठी चॅनलवर स्वागत करतो. सुदेशजी, तुम्ही आता जागी जागर मराठी चॅनलवर नवीन नाही आणि तुम्ही आजची जी ग्रेट भेट मुलाखत अशी रंगवणार आहेत मला माहित आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की भारताच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतचोरी या विषयावर खूप मोठं आंदोलन चालू केलेलं आहे. म्हणजे विशेष म्हणजे भारताचा जो निवडणूक आयोग आहे, इलेक्शन कमिशन, यांनी त्यांना तंबी दिलेली आहे की सात दिवसाच्या आत तुम्ही प्रतिज्ञापत्र द्या, नाहीतर रोखठोक कारवाई केली जाईल. विषय असा झाला की आपल्या वसई विरारमधील लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनीही त्याचा विरोध केला. तर त्या अनुषंगाने आता सुदेश चौधरी सर यांना माझा प्रश्न आहे की सुदेशजी, दिल्लीत तर झालं, पण आता आपल्या गल्लीत म्हणा किंवा वसई विरार महानगरपालिकेत तो विषय आला, काय वाटतं तुम्हाला मतचोरी आणि एकंदरीत या प्रकरणावर? आणि विशेष म्हणजे हितेंद्रजी ठाकूर लोकनेते यांनी तो एकदम जोरदार उचलून धरलेला आहे, तुमचं विश्लेषण काय?
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद, जागर मराठीवर पुन्हा एकदा आपली भेट झाली या निमित्ताने मनापासून धन्यवाद. भारताचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हा प्रश्न उचलल्यानंतर एच पी लाईव्हला इथले माजी आमदार हितेंद्रजी ठाकूर साहेब यांनी देखील त्याच्यावर प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी विरोध नाही तर त्यांनी त्यांची री ओढलेली आहे. त्यांनी पण इथल्या मतदार नोंदणीवर त्यांच्या भाषेमध्ये त्यांनी आक्षेप घेतलेले आहेत आणि त्याच्याबद्दल त्यांनी आपलं मत नोंदवलेलं आहे. आणि त्यांनी असंही म्हटलेलं आहे की कशाला निवडणुकीचा फार्स कर घेता, कशाला घेता निवडणुका, त्यापेक्षा निवडणूक आयोगाने ग्रामपंचायत सदस्य नेमावे, पंचायत समितीमध्ये नेमावे, जिल्हा परिषदमध्ये नेमावे, नगरपालिकांमध्ये नेमावे, महापालिकेमध्ये नेमावे, इलेक्शनचा फार्सच कशाला,
म्हणजे प्रशासक असतात, निवडणुकीचं नाटक कशाला करता,
असं त्यांचं म्हणणं.
बरं, तर मग आता मला हे सांगा की मतदार नोंदणीची जी प्रक्रिया असते ती नेमकी असते कशी?
बघा, तुमचा पहिला जो प्रश्न आहे, तुम्ही विचारलं की माझं मत काय.
हा,
आता सेम दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी देखील बहुजनच्या नेतृत्वाने आणि त्यांच्या सगळ्या त्यांचे जे कोणी त्यांचे जे नेते मंडळी आहेत, म्हणजे अगदी अजीव पाटील असतील, उमेश नाईक असतील, त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पहिल्याच टप्प्यामध्ये विधानसभेच्या सेम हाच प्रश्न उपस्थित केला होता. सत्तर ते पंच्याहत्तर हजार बोगस मतदार या नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये नोंदवल्यात असा त्यांचा आक्षेप होता. तत्कालीन जिल्हाधिकारी कैलास शिंदे यांनी तो दावा त्यांचा फेटाळला आणि त्यांना त्यांनी एक पत्र दिलं की तुमच्याकडे जे काही पुरावे असतील ते पुरावे सादर करा.
तुमच्याकडे अशा बोगस जे जे कोणी मतदार आहेत त्याची यादी आम्हाला द्या. त्याच्यानंतर बहुजन विकास आघाडीकडून एकोणीस हजार लोकांचा दावा करण्यात आला. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने जी काही मतदार याद्या त्या चाचपणी केल्या त्याच्यामध्ये सहा हजार नावं, अंदाजे सहा हजार नावं अशी सेम नावं असतात त्याप्रमाणे असे त्यांनी आयडेंटिफाय केलं, परंतु बोगस मतदार वगैरे असा काही प्रकार नव्हता. आणि त्याच्यानंतर त्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीचा निकाल क्षितिज ठाकूर यांच्या बाजूने लागला, ते निवडून आले. त्याच्यानंतर हा विषयच बंद झाला. मग जर बोगस मतदार असतील तर मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, ती बोगस मतं तुमच्या पारड्यात पडली का? पडली असंच समजायला हरकत नाही, कारण तुम्ही एका ठिकाणी निवडणुकीच्या पहिल्याच टप्प्यामध्ये जेव्हा तुम्ही हरकती घेतात, त्याच्यावर पत्रव्यवहार करतात आणि पुढे ते सोडून देतात, मग राजकीय विश्लेषक आणि राजकीय जाणकार म्हणून तुम्ही पुढची ऍक्शन नाही का नाही घेतली किंवा त्याचं विश्लेषण नक्की तुम्ही काय करणार आहेत? ते बहात्तर का पंच्याहत्तर हजार त्यावेळी तुम्ही जे म्हणत होते, जे जिल्हाधिकाऱ्यांनी खोटून का खोडून काढलं होतं, त्याच्या पुढे तुम्ही कुठल्या प्रकारची ऍक्शन घेतली आणि मग ती का नाही घेतली, त्याचं उत्तर लोकांना तुम्ही देणार आहात का?
आता मला सांगा की आता नुकतेच अजीव पाटील पण असे बोलले, प्रवक्ते आहेत बहुजन विकास आघाडीचे, की महापालिका निवडणुकीत व्हीव्हीपॅट पण नसेल, मग हा काय प्रकार आहे?
बघा, आता अजीव पाटील त्यांची ओळख अशी आहे की ते बहुजन विकास आघाडीचे चाणक्य समजले जातात. म्हणजे बहुजन विकास आघाडीचा ब्रेन तर ती त्यांची आयडेंटिटी आहे, परंतु हल्ली मला वाटते त्यांनी स्वतःहून त्यांची आयडेंटिटी पुसावे घेतलेली आहे.
थिंक टँक
कारण एकंदरीत आता अलीकडच्या राजकारणामध्ये त्यांची जी काही स्टेटमेंट येतात की ज्या प्रकारे ते काहीतरी प्रश्न उपस्थित करतात त्याच्यामुळे लोकांना, बरेच लोक माझ्याशी देखील चर्चा करतात आणि लोक प्रश्नचिन्ह निर्माण करतात की नक्की काय चाललंय. आता व्हीव्हीपॅट विषयी त्यांनी जो हा मुद्दा उपस्थित केलाय आणि तो सोडून दिलाय, त्यांची ती स्ट्रॅटेजीचा भाग असेल, त्यांनी तो सोडून दिलाय. खरं तर निवडणुकीची प्रक्रिया आपल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. लोकसभेच्या निवडणुका आत्ताच झालेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका आता झालेल्या आहेत. लोकसभेला आणि विधानसभेला एका मतदाराला एक मत द्यायचं असते आणि ती प्रक्रिया किती स्लो आहे ही आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहे. म्हणजे ज्यावेळी एक मतदार त्या मतदार केंद्रामध्ये जातो, तो वोट करतो, तो व्हीव्हीपॅट करतो, त्याच्यामधला जो स्पेस आहे आणि त्याचा परिणाम तुम्ही बघता की बाहेर किती भल्या मोठ्या रांगा लागतात. आपला एक तर हा मतदारसंघ सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी वेळ संपल्याच्या नंतर देखील लोक लाईनीमध्ये उभे असतात. मग मला सांगा, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये एका मतदाराला चार मतं द्यायच्यात, मग तो किती त्याची जी कालमर्यादा आहे जी वोट करायची ही किती वाढणार,
म्हणजे साधारणपणे साठ सेकंद लागत असतील तर ती चार पट वाढतील किंवा जे काही असेल ते.
वाढते.
हो,
मग व्हीव्हीपॅट हे शक्य आहे का?
अच्छा.
मग हे जर शक्य नसेल तर त्याची मागणी अजीव पाटील कसं करू शकतात? म्हणजे मला प्रश्न असा आहे की तुम्ही जर चाणक्य आहे, तुम्हाला जर सगळ्या ह्या प्रोसेसची जाण माहिती आहे, तर मग तुम्ही हा प्रश्न विचारून का सोडतात?
सुधीरजी, मला जस्ट कुतूहल म्हणून विचारायचंय, मागच्या जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर त्याच्यात व्हीव्हीपॅट होतं का?
व्हीव्हीपॅट हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये असूच शकत नाही, कारण ते शक्यच होणार नाही फिजिकली ते त्या सग कारण त्या प्रक्रियेलाच इतका वेळ लागेल की लोक मतदान करण्यापेक्षा लोक कंटाळून निघून जातील.
बर, हा हा.
कारण बऱ्याच अंशी काय होते की ज्यावेळी जो पीक अवर्स असतात त्याच्यामध्ये ज्यावेळी मतदार येतात मतदान करण्यासाठी, आणि आपण बघतो की सगळीच मतदान केंद्र काय सुसज्ज नसतात, त्याच्यामुळे लोकांच्या ते हाल होतात आणि मग ते नको ही भानगड आणि म्हणून लोक पळून जातात. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट हे असूच शकत नाही असं मला वाटतंय.
सुधीरजी, एकंदरीत आता जे काही सध्या चाललंय वसई विरार महानगरपालिकेचं वातावरण हळूहळू तापतंय आणि भरपूर प्रमाणात बहुजनमधून आउटगोईंग चालली. आता ही कुठे चालली, काय चालली याचं तुम्हाला थोडा म्हणजे मला जरा येत्या महानगरपालिकेत काय सध्या पिक्चर काय असेल, कोणाची मेजॉरिटी असेल, काय वाटतं तुम्हाला?
बघा, लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झाला. विधानसभेच्या निवडणुकीत देखील मानहानीकारक त्यांचा पराभव झालेला आहे. मुळामध्ये हे सगळे प्रश्न तुम्ही लोक अधिकाऱ्यांना विचारण्यापेक्षा आपल्याकडे न्याय मागण्यासाठी अनेक गोष्टी आहेत. तुम्ही न्यायालयात जाऊ देऊ शकतात, तुम्ही न्यायालयाकडे दाद मागू शकतात. जर निवडणूक आयोग की आमदार हितेंद्र ठाकूर म्हणाले, त्यांना प्रश्न विचारला की ह्याच्या मागचा सूत्रधार कोण, तर त्यांनी असंच म्हटलं की निवडणूक आयोग कोणाच्या हाताखाली काम करतो, तर निवडणूक आयोग एक स्वायत्त संस्था आहे, ती इंडिपेंडंट एजन्सी आहे, त्याच्यामुळे ते त्यांचं काम करत असतात. परंतु तुम्ही फक्त निव्वळ आरोप करणार असेल, इतक्या वर्ष तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम केलं, दिग्गज म्हणून तुम्हाला ओळखलं जातं आणि तुम्ही ते आरोप करतात, पण त्याचा पाठपुरावा का नाही करत? दोन हजार एकोणीसच्या निवडणुका जिंकल्यानंतर तुम्ही जर बोगस मतदार असतील तर त्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा केला? कुठली न्यायालयीन लढाई तुम्हाला कोणी लढण्यासाठी बंद केलं होता का? तर नाही. मग तुम्ही तो अर्धवट विषय काय सोडला?
तो अर्धवट का सोडला?
म्हणजे <clears throat> बघा, पराभवाची जाणीव त्यांना आत्ताच झालेली आहे.
अनुकूल होता की प्रतिकूल होता?
त्यांचे अनेक सहकारी त्यांना सोडून जात आहेत. मग आता ही गळती कुठेतरी रोखली पाहिजे.
का सोडून जात आहेत?
इतकी वर्ष तर सोबतच होते.
मी म्हणालो ना, मी ज्यावेळी सोडलं, मी बहुजन विकास आघाडी ज्यावेळी सोडली त्यावेळी मी काय लगेच कुठल्या पक्षात गेलो नाही. मी वर्षभर थांबून होतो, वर्ष दीड वर्ष मी थांबलो. परंतु बहुजन विकास आघाडीच्या नेतृत्वाची अलीकडच्या काळामध्ये जी कार्यपद्धती बदललेली आहे, म्हणजे एखाद्याला फाट्यावर मारणं ज्याला म्हणतात त्या पद्धतीने जे वागणं आहे, म्हणजे
म्हणजे विठ्ठलासोबत बडवे जास्त झाले.
म्हणजे नाही नाही जुन्या लोकांची किंमतच नाही ना.
हम्म, हम्म.
जुने लोक म्हणजे काय, सेल गेलेल्या बॅटरा अशी त्यांची ती संज्ञा आहे लोकांच्या, जुन्या लोकांच्या बाबतीमध्ये. त्याच्यामुळे नवीन लोक पाहिजेत, आम्हाला जुने लोक नको. ही जी मानसिकता आहे त्याच्यामुळे वारंवार अपमान सहन करण्यापेक्षा आता प्रत्येकाचा स्वाभिमान जागृत झालेला आहे आणि प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने ज्या ज्या पक्षामध्ये तिकडे जायला पाहिजे तिथे जात आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या महापालिकेत काय होणार आहे हे बहुजनच्या नेतृत्वाच्या लक्षात आलेलं आहे, कारण ते चाणाक्ष आहेत आणि म्हणून येणाऱ्या पराभवाची तयारी आतापासून त्यांनी चालू केलेली आहे. व्हीव्हीपॅट नाही, बोगस मतदार आहेत, मग तुम्ही पुढे काय केलं? आता अजीव पाटील, तुम्ही बघा, निवडणुकीची ज्यावेळी ही प्रक्रिया चालू होते, मतदार नोंदणीची जी प्रक्रिया आहे ही निरंतर प्रक्रिया आहे. म्हणजे ही काय तो काय फक्त निवडणुकीपुरता कार्यक्रम नसतो, बारा महिने चोवीस तास ही प्रक्रिया आहे. भारत देशामध्ये जो नागरिक मतदार म्हणून झालेला आहे, म्हणजे ज्याची वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत, तो मतदार नोंदणी करू शकतो, बरोबर आहे. आणि मग ह्याच्यामध्ये राजकीय पक्षाची लोक देखील सामील असतात, बी एल ए असतात.
हो.
आणि ह्या प्रक्रिया अजीव पाटील यांना सगळ्या माहिती आहेत, कारण त्या सगळ्या मिटिंगला म्हणजे निवडणूक आयोगाच्या सगळ्या मिटिंगला अजीव पाटील हे हजर असतात. त्यांचे भाचे
हार्दिक राव.
हार्दिक राऊत हे देखील त्यांच्यासोबत असतात, त्यांचे काही सहकारी असतात. निवडणूक आयोगाला ते वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सूचना करतात, निवडणूक आयोगाला वेगळ्या प्रकारचे प्रश्न करतात. आणि मग अशा वेळी तुम्ही काहीतरी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण करायचं आणि सोडून द्यायचं हे बरोबर नाही ना. दुसरी गोष्ट की ज्यावेळी मतदार याद्या बनवल्या जातात त्या मतदार याद्यांची प्रसिद्धी आणि हे सगळे कार्यक्रम त्या त्या राजकीय पक्षाला तिथी पत्र त्या निवडणूक अधिकाऱ्याच्या नावाने जातात आणि त्याच्यामध्ये तुमच्या काही सूचना हरकती ते मागवतात. बरं, ज्यावेळी मतदार याद्या फायनल होतात त्यावेळी त्या याद्यांची मोफत कॉपी ही प्रत्येक राजकीय पक्षाला दिली जाते. आता बहुजन विकास आघाडीकडे तर त्यांची स्वतःची यंत्रणा आहे, कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठा ताफा आहे त्यांच्याकडे.
मग तुम्ही ते काय चेक करतात? कारण मतदार याद्या झाल्या म्हणजे संपला नाही विषय, तर त्या याद्यावर ऑब्जेक्शन सजेशन म्हणजे हरकती आणि सुनावणी सूचना यांची सुनावणी होते आणि तो काळ तुमच्याकडे असतो. जर तुम्हाला बोगस मतदार किंवा ह्या सगळ्या बोगस गोष्टी तुम्हाला आढळत असतील तर त्या त्या कालमर्यादेमध्ये तुम्ही ती हरकती घ्यायला पाहिजेत. अच्छा, तुम्ही हरकती नाही घेतल्या, त्या याद्या प्रसिद्ध झाल्या, अमुक झालं तमुक झालं, तर पुराव्यानिशी तुम्ही ते पुरावे निवडणूक आयोगाकडे सादर करायला पाहिजेत. अच्छा, तेही नाही झालं तर शेवटी न्यायालय आहे. परंतु केवळ आणि केवळ त्या फक्त प्रश्नचिन्ह निर्माण करायचे, प्रश्न सोडायचे, लोकांवर सोडून द्यायचं, उत्तर शोधा आणि आम्ही बॅकअप, ही काय कार्यपद्धती नाही मिळत. त्याच्यामुळे अजीव पाटलांनी तरी किमान किंवा हितेंद्र ठाकूरांनी या विषयावर बोलू नये असं मला वाटते.
तर मित्रांनो, हे होते सुदेशजी चौधरी आणि त्यांनी मतचोरी या विषयावर डायरेक्ट दिल्ली ते आपले गल्ली वसई विरार महानगरपालिका या क्षेत्रावर मत मांडलेलं आहे. सुदेशजी, तुम्ही जागर मराठी चॅनलला वेळ दिला आणि हा विषय खूप गाजणार आहे, कारण आता तुम्ही याच्यावर खूप परखड मत व्यक्त केलेलं आहे की सोयीच्या दृष्टीनं जिथे शक्य आहे त्या ठिकाणी म्हणजे गप्प बसलं जातं आणि जेव्हा तुम्ही ऑब्जेक्शन उचलत नाही तर हा मुद्दा थोडासा म्हणजे तुम्ही प्रकाशात आणलेला आहे. तर मित्र सुदेशजी, तुम्ही जागर मराठी चॅनलला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद.